हॅलो नमस्कार, मी निर्मला तुमचं सर्वांचं nirmala fashion Marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. तर आज आपण पफ बाही डिझाईन बघणार आहोत, ती ही पैठणी ब्लाऊजवर. आणि कस्टमरला एकदम नॉर्मल छोटासा काठ पाहिजे आणि काठाला पण खालून आपल्याला डिझाईन घ्यायची आहे. तर मी इथे बाहीची उंची नऊ इंच होती, तर मग मी दहा इंचावर मार्क करून घेतलं आणि जी कॅप हाईट होती ती तीन इंचावर टाकून या पद्धतीने बाही संपूर्ण कट करून घेते आहे. तर बघू शकता या पद्धतीने. त्याच्यानंतर आपण कशा पद्धतीने सगळी डिझाईन बनवायची आहे ते आपण बघू. तर खोल भाग पण मी काढून घेतला या पद्धतीने. आता याला कट करून घेते. तर मी फक्त अस्तर जे आहे ते कट करून साईडला ठेवणार आहे, कारण की आपल्याला जो काही फुगा बनवायचा आहे तो ब्लाऊज पिसावर बनवायचा आहे, पण जी मेन आहे ती आपली अस्तरची पण बाही आहे, जेणेकरून आपण ते छान असं कट करून घेऊ शकतो. तर आता ही बाही आपण कट केलेली आहे, तर आपण तिला साईडला ठेवू. त्याच्यानंतर मी घेतला पीस. आता पीसही पीस घेतल्यावरती जो काठ होता, जेवढा काठ होता सा ब्लाऊजचा तेवढा आपण इथे कट करून घेतला बघा या पद्धतीने. आणि दोन्ही पण साईडचे काठ काढून ठेवले, जेणेकरून आपल्या दोन बाह्या आरामशीर निघतील. तर मी इथे कॅनव्हास पण घेतला काठाच्या मापाचा. शक्य तुम्हाला जर सगट काठ घ्यायचा असेल तर सगट काठ घ्या, मला एवढा काठ नाही घ्यायचा, मी निम्माच काठ घेणार आहे, जे तुम्हाला पुढं दिसेल. मी इथे एक दोन इंचाचं च चौ चौकट काढून घेते बघा या पद्धतीने. दोन इंचाची चौकट काढून घेतली, जे आता मी ते कट करून घेते. आता इथे अशा पद्धतीने त्रिकोण करून घेतला आणि जे काट कोणे होते ते दोन्ही साईडनी या पद्धतीने काढून अशा पद्धतीने याला आकार देऊन घेतला. तर इथे गोल असा जो गोल राऊंड आहे तो असा तयार झाला. तर थोडंसं कटकोट करून घेतलं थोडं थोडंसं. आता याच्यानंतर जे आपण कॅनव्हास घेतला तिथे मी एक सरळ लाईन ओढलेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्या सरळ लाईन वरती ना काय आपल्याला दोन दोन इंचाचा मार्क करायचा आहे. जेवढं पण आपण ते घेतलं ना, का मी कार्डशीट पेपर घेतलेला आहे, तिथे तुम्ही कोणताही कडक पुठ्ठा वगैरे असेल तरी चालेल, तर तो मी इथे घेतलेला आहे. तर ते दोन इंचाचा आपण कट केलं, तुम्ही बघितलं, तर म्हणून खाली आपण दोन इंच घेतलेला आहे. तर जे कोने होते ना ते मी इथे काढून टाकले आणि या पद्धतीने दोन दोन इंचाचं अशा पद्धतीने हा गोल शेप आपण त्याच्याकडेने देऊन घेतोय बघा अशा पद्धतीने. तर आपण संपूर्ण जो काही कॅनव्हास आहे ना आपला, त्याच्यावरती या पद्धतीने आपल्याला इथं काढून घ्यायचंय.
ही डिझाईन खूप सुंदर वाटते, नक्की ट्राय करून बघा आणि फुग्गा बाहीवरती पण खूप सुंदर दिसते. तर आता इथे आपण जी पट्टी घेतलेली आहे, आता मी इथे बघा एक्स्ट्राचं कॅनव्हाससुद्धा कट करून घेतलं. तुम्हाला सगट पट्टी लावायची असेल तर तुम्हाला तेवढाच कॅनव्हास घ्यायचा आहे. आता इथे मला सगट पट्टी नाही लावायची, म्हणजे अस्तर जो काठ आहे तो सगट नाही लावायचा, आ, अर्धाच काठ जो आहे ना तो आपल्याला इथं लावून घ्यायचा आहे मला. तर आपण इथे काठ असा उलट्या भागाकडून जोडून घ्यायचा आहे बरं का. तर आता काठाला आपण कॅनव्हास जोडून घेतला. इथं उरलेला जो ब्लाऊज पीस होता तो आपल्याला इथं अशा पद्धतीने लांब सटक चौरटमध्ये जेवढा पण असेल तेवढ्याला चुन्या मी मारून घेते. तर काठ जो होता तो जवळजवळ चार साडेचार इंचाचा होता, पण आपल्याला त्याच्यापैकी निम्माच घ्यायचा होता, म्हणजेच तो असेल दोन अडीच इंचाचा. आणि हे जे होतं संपूर्ण आपण इथं माप पाहू शकता तुम्ही आठ साडेआठ असं भरता आहे. तर एवढ्या लांबीचा हा कपडा आहे. तर याला मी काटही लगेच जॉईंट करून घेते. तर बघा मी निम्मा काट इथे काढून टेक काढून टाकला. तुम्हाला नसेल काढायचा तर तुम्ही त्या मापाचं कॅनव्हास इथं घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने डिझाईन काढून घ्यायची. आता इथे मी जो काट आहे तो या पद्धतीने इथे लावून घेते आणि आता याच्यावरतून एक दापटीप देऊन घ्यायची आपल्याला. दिल्यानंतर आता इथं आपल्याला डिझाईन जी आहे आपली तिच्यावरती आपल्याला आता शिवून घ्यायचं आहे डिझाईनच्या वरतून. तर मी दोन्ही साईडच्या बाह्या काय करतीये, साईडला करतीये, परत उलट पालट व्हायला नको, मग मी एक साईडची बाही त्या पार्टवरती लगेचच ठेवून देणार आहे. इथे बघा आता मधला सेंटर काढून घ्यायचा, अस्तरचा मधला सेंटर काढायचा, जो खालचा ब्लाऊज पीस आहे आपला बाही आहे त्याच्यावरती पण मधला सेंटर काढायचा, जेणेकरून जो फुगा आहे तो आपला मधल्या सेंटरवर आला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी इथं पिन लावून घेते. तर मी सुई लावून घेतली इथे. तर आता इथं आपण जो गोल राऊंड आकार घेतलेला आहे त्याच्या कडेकडेनी मला आपल्याला इथं टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला इथं गोल शेप देताना थोडासा वेळ पण लागू शकतो, कारण की गोल आकार देताना आपल्याला सुई थोडी थांबवत थांबवत आपल्याला इथं गोल शेप हा देऊन घ्यायचा आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ लागणारच आहे, अगदी चार पाच मिनटंसुद्धा लागू शकतात. तर अशा पद्धतीने आपण इथं संपूर्ण टिपा मारून घेतल्या. तसेच जे शेवटचे एक किंवा दोन, एक एक तरी ना आपल्यावालं फिटिंगमध्ये जाणारच आहे, जो गोल राऊंड शेप आहे तो पण आपण इथे घेतलेला आहे संपूर्णच. आता इथं जो राऊंड शेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कट करून घ्यायचं व्यवस्थित, कुठं टिपीला धक्का लावायचा नाहीये. तर बघा आपण इथं हे कट करून घेतलं. आता याला छान असं जे पण को कोणे होते तिथं आपण थोडीशी कातर लावून घेतली. आता हे बाहेर पलटी मारून घेऊ तर छान असं हे पलटी होऊन जातं. आता याच्या कडेने आपल्याला छान असं टिप मारून घ्यायची आहे. तुम्हाला डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. ही डिझाईन घातल्यानंतर एकच नंबर दिसते, खूप सुंदर ही डिझाईन वाटते आहे. तर बघा या पद्धतीने आपण टिप मारून घेतली. आता साईडचा जो राऊंड आहे बाहीचा तो आपण इथं ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेऊ. आता आपण इथं एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस कट करून टाकायचा आहे आपल्याला इथे. तर बघा किती सुंदर आपली बाही तयार झाली. तर मी दोन्ही साईडच्या बाह्या तयार करून घेतल्यात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर आपण लगेचच बाही जी आहे ती ब्लाऊजला जॉईंट करून घेणार आहोत. तर हा जो ब्लाऊज आहे याची डिझाईन आहे तिची लिंक बघा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, कारण की आपण कालच्याच व्हिडिओमध्ये ही blouse design बघितलेली आहे. तर बघा मधल्या सेंटरपासून आपण इथं तर बघू शकता आपण इथं बाही वगैरे जॉईंट करून घेतलेले आहेत. आता याची फिटिंगसुद्धा मी करून घेते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा फायनली लुक खूप सुंदर म्हणजे खूपच सुंदर अशी दिसतीये बाही. श्री स्वामी समर्थ.